नमस्कार मित्रांनो, हवामान अंदाज 11 या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर चला मित्रांनो, आज आपण बघूया की आज मंगळवार 20 तारीख 2 वाजेनंतरचं वातावरण कसं राहणार आहे. त्याआधी आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आज मंगळवार 20 तारीखचं वातावरण बघूया की दुपारी 2 वाजेनंतर वातावरण कसं राहणार आहे. तर नंदुरबार, सातारा, जळगाव, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, नांदेड, रामगुंडम, हैदराबाद या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज दिसत आहे. तसंच विजयवाडा, विशाखापट्टणम या भागामध्ये पण आपल्याला ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज आहे. तर जगदलपूर, चित्तूर, चेन्नई, बेंगलुरू, हासन, सेलम तसंच कडलूर या भागामध्ये पण आपल्याला दुपारच्या सुमारास ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज आहे. तसंच अमरावती, नागपूर, जबलपूर, अंबिकापूर, सिंगोरी, तसंच रायगड, राऊरकेला, तर धनबाद, गाजीपूर, तर प्रयागराज, तर भोपाल या भागामध्ये पण आपल्याला ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज आहे. आपण बघत होतो की 2 वाजेनंतरचं वातावरण कसं राहणार आहे. तर आपण बघूया की 5च्या सुमारास वातावरण कसं राहणार आहे. तर 5च्या सुमारास अमरावती, नागपूर, रायगड या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज आहे. तसंच रामगुंडम, सोलापूर, हैदराबाद, जगदलपूर, विशाखापट्टणम, विजयवाडा, छत्रपती संभाजीनगर, तसंच नंदुरबार या भागामध्ये पण आपल्याला दुपारच्या सुमारास संध्याकाळी 5च्या सुमारास ढगाळ वातावरणाचा अंदाज आहे. तसंच निजामाबाद, लातूर, नांदेड, आदिलाबाद, तर पुसद, रावसोड, चंद्रपूर, लातूर, बार्शी, बीड, अहिल्यानगर, वरंगल या भागामध्ये पण आपल्याला ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज दिसत आहे 5च्या सुमारास. तर बालकोट या भागामध्ये पण आपल्याला ढगाळ वातावरणाचा अंदाज आहे. तसंच हिंगणघाट, तसंच नागपूर, गोंदिया, बेतूर, हिंदवाडा, अकोला या भागामध्ये पण आपल्याला ढगाळ वातावरण राहणार आहे. तसंच संध्याकाळच्या सुमारास थंडी वाढण्याचा अंदाज आहे. तसंच नाशिक, मालेगाव, अहिल्यानगर, पुणे या भागामध्ये पण आपल्याला थंडी वाढण्याचा अंदाज दिसत आहे. तसंच मित्रांनो, दापोली, सातारा, मुंबई, बोईसर, तसंच वापी, तसंच सुरत, नंदुरबार, नाशिक, बडोदरा, वडोदरा, खंडवा, खरगोन या भागामध्ये पण आपल्याला ढगाळ वातावरण व थंडी वाढण्याचा अंदाज आहे. आपण बघत होतो की 5च्या सुमारास वातावरण कसं राहणार आहे. तर आता बघूया आपण 9च्या सुमारास बीड, नांदेड, आदिलाबाद, पुसद, राईसोड, तसंच अमरावती, अकोला, हिंगणघाट, चंद्रपूर, निजामाबाद, लातूर, बीदर, तसंच कलबुर्गी, पुणे, अहिल्यानगर या भागामध्ये पण आपल्याला ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज आहे.
तसेच आपण बघितलं की नंदुरबार, खंडवा, हरदा, बैतूल, छिंदवाडा, नागपूर, हिंगणघाट या भागामध्ये पण आपल्याला संध्याकाळच्या 9च्या सुमारास थंडी वाढण्याचा अंदाज आहे. तसंच मित्रांनो, एटापल्ली तसंच रामगुंडम, निजामाबाद, सिद्दीपेठ, वरंगल, हैदराबाद, सातारा, रत्नागिरी, कोल्हापूर या भागामध्ये पण आपल्याला थंडी वाढण्याचा अंदाज आहे. तसंच बेलगाव, बालकोट, विजयपूर, रायचूर, कर्नूल या भागामध्ये पण आपल्याला थंडी वाढण्याचा अंदाज दिसत आहे. तसंच नाशिक, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, वापी, मालेगाव या भागामध्ये पण आपल्याला 9च्या सुमारास थंडी वाढण्याचा अंदाज दिसत आहे. तसंच मित्रांनो, बीड या भागामध्ये पण आपल्याला थंडी कमी असण्याचा अंदाज दिसत आहे. तसंच मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल आजचा तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसोबत. तोवर लोक धन्यवाद.